रानृत ताल खबर बात महाराष्ट्राची अहिरेश्वर मेडिकल एज्युकेशनल रिसर्च एंड डेव्हलपमेंट फाउंडेशन संचालित साई इंटरनॅशनल स्कूल अँड सीनियर कॉलेज लक्मपूर येथे मोठ्या उत्साहात श्रीराम जन्मोज् महोत्सव साजरा करण्यात आला या प्रसंगी शाळेपासून लक्मपूर गावातील श्रीराम मंदिपापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली प्रगत आधुनिक शिक्षणाबरोबरच जातीय संस्कृती व रीतिनिवास यांच्या सोबत विद्यार्थ्यांना जोडून उद्देशाने शाळेद्वारे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले ज्याद्वारे विद्यार्थ्यांना संस्कारक्षम होतात प्रतिवर्षीप्रमाणे श्रीराम मंदिराचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला श्रीराम लक्ष्मण सीता हनुमान यांच्यासह वानरसरेच्या वेशभूषेतील विद्यार्थी शोभयात्रेचे प्रमुख आकर्षण होते शोभयात्रेदरम्यान ग्रामस्थांनी ठिकठिकाणी पालखीचे औक्षण उत्पोषण केले प्रभू श्रीरामाचा जयघोषाने परिसर धुळबुळ केला होता कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ऍडव्होकेट शशिकांत अहिरे व प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांनी पालखीचे के पोषण केले शालेय विद्यार्थ्यांनी सामूहिक श्रीराम रक्षा पठण केले शालेय संगीत विभागाच्या विद्यार्थ्यांनी संगीत शिक्षक प्राध्यापक अहिरे यांच्या मार्गदर्शनात विविध गीतांचे सादरीकरण केले कार्यक्रमाप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट अहिरे यांनी रामकालीन अर्थव्यवस्था न्याय व्यवस्था जीवन व शासन यांचे विस्तृत वर्णन करत विद्यार्थ्यांना राम हा प्रत्येकाच्या जीवनात अंगीकरणाचा आदर्श असून तो जीवन समृद्ध करण्याचा मार्ग आहे असे प्रतिपादन केले प्राध्यापक प्राध्यापके यांनी श्रीरामाच्या विविध प्रसंगांचे वर्णन करत विद्यार्थ्यांना मौलिक माहिती दिली प्राध्यापक व प्राध्यापक निकम यांनी या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले प्राध्यापक पवार यांनी सूत्रसंचालन व प्राध्यापक पठाणी यांनी आभार प्रदर्शन केले कार्यक्रमाप्रसंगी प्रशासक प्राध्यापक खांडे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख शिक्षक वृंद यांची उपस्थिती होती कार्यक्रमाच्या यशतेसाठी शालेय संस्कृती विभागाने परिश्रम घेतले बागला दृतांतासाठी विभागीय संपादक गणेश बागो